नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अनेक महिलांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये चार हजार पाचशे रुपये जमा होत आहेत, परंतु अनेक ज्या महिला आहेत त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये आत्ता चालू महिन्याचा हप्ता किंवा मागील महिन्यापासूनचा एक रुपया देखील जमा झालेला नाही. तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी ओमकार आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत चालू महिन्याचा हप्ता किंवा मागील जे हप्ते आहेत ते एकोणतीस तारखेपर्यंत जमा होणार असे आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. आणि याच पार्श्वभूमीवर कालपासून सर्व महिला ज्या आहेत त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये चार हजार पाचशे रुपये म्हणजे ज्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये एकही हप्ता पडलेला नाही आहे अशा महिलांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये मागील तीन महिन्याचे हप्ते जमा होत आहेत. कालपासून हे हप्ते जमा होण्यास सुरुवात झाली आहे. अनेक महाराष्ट्रातील ज्या महिला आहेत, लाडक्या बहिणी आहेत, त्या आपल्या व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनलवरती विचारत आहेत, यूट्यूबवरती विचारत आहेत की आम्हाला चालू महिन्याचा हप्ता कधी मिळेल. तर लक्षात घ्या, हे काम टप्प्याटप्प्याने सुरू आहे. एकोणतीस तारखेपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या महिला आहेत, लाडक्या बहिणी आहेत, त्यांना हे सर्व हप्ते मिळून जातील. तर यासाठी सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे तुमचा अर्ज अप्रूव्ह असणे गरजेचं आहे आणि तुमचा आधार कार्ड तुमच्या बँक खात्याला लिंक असणं गरजेचं आहे. ज्यांना मागील दोन हप्ते मिळालेले आहेत त्यांना चालू महिन्याचा हप्ता एकोणतीस तारखेपर्यंत मिळेल. हे टप्प्याटप्प्याने काम सुरू आहे. ज्यांना एकही हप्ता मिळालेला नाही तर अशा सर्व लाभार्थ्यांना हे तिन्ही हप्ते चार हजार पाचशे रुपये आता मिळण्यास सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती आहे. घाबरून जाऊ नका, तुम्हाला हप्ता कन्फर्म एकोणतीस तारखेपर्यंत मिळणार आहे. फक्त हे काम टप्प्याटप्प्याने सुरू आहे, इतर कोणतंही कारण याच्या मागे नाही. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात डिटेल माहिती आणि खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.